नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण जे काही आपलं 2025च्या अतिवृष्टी म्हणजेच नुकसानापोटी जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती, शेताचे म्हणजे संपूर्ण नुकसान झालेलं होतं, जे काही नदी नाल्यांचं पाणी असेल किंवा तळ्याचं पाणी असेल संपूर्ण शेतामध्ये जाऊन धान संपूर्ण सोयाबीन असेल, कापूस असेल संपूर्ण उद्ध्वस्त झालेला होता. त्याच्यासाठी पंचनामे वगैरे सुरू करण्यात आलेले आहेत, काही ठिकाणी सुरू आहेत आणि काही ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. त्यांच्यासाठी जर आता पाहिलं तर त्यांच्यासाठी निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर कोकण असेल किंवा नागपूर, चंद्रपूर अनेक ठिकाणचे जे काही GR निर्गमित करून त्यांच्यासाठी निधी सुद्धा वितरित करण्यात आलेले आहेत. कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी देण्यात आलेला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे, असे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितलेलं आहे. आज दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी GR निर्गमित करून त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही बाधित झालेल्या पिकांच्या नुकसानापोटी जर पाहिलं तर 73,91,43,000 इतक्या मदतीची मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर राज्यामध्ये जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस तसेच अतिवृष्टी, पूर परिस्थिती निर्माण झाल्याने जे काही नुकसानापोटी बाधितांना 73,41,43,000च्या मदतीस राज्य शासनानं मान्यता दिलेली असून यासोबतचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहे. ते GR सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्याच्यामध्ये मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले की नैसर्गिक आपत्तीत बाधित शेतकऱ्यांच्या मदत आणि दिलासा देण्यास जे काही घेतलेले निर्णय आहेत त्यांच्यासाठी प्राधान्य दिले जाणार आहे त्यांच्यासाठी, आणि शासनाने बाधित जे काही पिकांच्या तातडीनं पंचनामे करून मदत देण्याच्या घेतलेल्या या निर्णयामुळे अतिवृष्टी व अवकाळी पाऊस या आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना एक उभारी मिळेल असा विश्वास त्यांना व्यक्त केलेला आहे. ही मदत देण्यासाठी मान्यता आलेल्या देशामध्ये जर पाहिलं तर कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला जो काही GR आहे त्याच्यामध्ये आपण तो GR अगोदर पाहून घेऊया. 2025 जूनमध्ये त्यांचे नुकसान झालेला. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जून 2025 या कालावधी अतिवृष्टी झालेल्या नुकसानापोटी त्यांना मदत देण्यासाठीचा हा GR आहे. 12 सप्टेंबर 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जे महत्त्वाची माहिती आपण पाहायचं झालं तर 2025मधील जे काही नुकसानापोटी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे आणि त्या अनुषंगानंच हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर एकूण या 3 जिल्ह्यांसाठी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याच्यासाठी 37,40,000 एवढा निधी मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जर प्रत्येकाच्या ह्या जो निधी आहे तो DBT पोर्टलद्वारे डायरेक्टली शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. कोणत्या जिल्ह्याला किती निधी देण्यात आलेला आहे ते पण आपण इथं पाहणार आहोत. शेवटी इथं पत्र जोडलेलं आहे, त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पाहू शकताय की त्याच्यामध्ये कोकण विभागामधील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याच्यामध्ये तिन्हीमध्ये जूनमध्ये नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर रायगडमध्ये 980 शेतकरी जसं बाधित संख्या आहे, रत्नागिरीमध्ये 560 आणि सिंधुदुर्गमध्ये 335 एवढी संख्या आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर रायगडसाठी 11,81,000 एवढा निधी आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये 12,96,000 इतका निधी आहे आणि सिंधुदुर्गमध्ये 12,63,000 असा एकूण मिळून हा निधी 37,40,000 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे कोकण विभागासाठी, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी. आता बाकीचे जे काही जिल्हे आहेत त्याच्यासाठी सुद्धा आपण GR निर्गमित झालेला आहे ते पण आपण पाहणार आहोत. बाकीचे जर जिल्हे पाहिलं तर राज्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी जर पाहिलं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना देण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि तो निधी एकूण निधी जर पाहिलं त्याच्यामध्ये देण्यात आलेल्या संपूर्ण जो काही निधी आहे त्याच्यामधला निधीचं पाहिलं तर हा इथे पाहू शकताय 73,54,03,000 इतका निधी या जिल्ह्यांसाठी देण्यात आलेला आहे. आणि हा निधी डायरेक्टली DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे, हा असा सुद्धा याच्यामध्ये GRमध्ये स्पष्ट उल्लेख देण्यात आलेला आहे. आणि हा निधी जो आहे तो कोणत्या जिल्ह्यासाठी किती आहे ते जर पाहायचं झालं त्याच्यामध्ये पाहू शकता की नागपूरमध्ये जूनमध्ये आणि जुलैमध्ये झालेलं होतं. जूनमध्ये फक्त एका शेतकऱ्याचं क्षेत्र बाधित झालेलं होतं आणि जुलैमध्ये जर पाहिलं तर 7,450 इतके शेतकरी होते. त्यानंतर वर्धामध्ये जून जुलै आहे त्याच्यामध्ये सुद्धा 821 आणि 2,827 इतके लाभार्थी होते. अशा पद्धतीनं हा चार्ट आहे, तुम्ही हा चार्ट पाहू शकता. अशा पद्धतीनं ही सर्व रक्कम जी आहे ती लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि असेच प्रत्येक जिल्ह्याचे जे काही कुणाचं आणखी अपडेट आलेलं नसेल तर त्यांचेसुद्धा GR येतील आणि त्यांना पण निधी वितरित केला जाणार आहे. तुमच्या जिल्ह्याला निधी आला नाही असं म्हणून तुम्ही संभ्रमात राहू नका. प्रत्येक जिल्ह्याचे आता GR निघायला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या टप्प्याने विभागावाईज वगैरे तुमचे GR तुम्हाला येत जातील.
तर अशा पद्धतीने सद्यस्थितीला जर पाहिलं तर या जिल्ह्यांसाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. फक्त जून आणि ऑगस्ट यांच्यासाठी जे काही नुकसान झालेलं होतं त्यांच्यासाठीचा. बाकीच्या जिल्ह्यांसाठी जर निधी आलेला नसेल तर घाबरू नका, कारण की प्रत्येक जिल्ह्याचा जो काही निधी असेल, जेवढे जिल्हे नुकसानग्रस्त झालेले आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यांसाठीचे GR निर्गमित करतील. त्यांच्यासाठी तुमच्यासाठी अनुदान वितरित करण्यासाठी म्हणा, अतिवृष्टी पूर नुकसान भरपाई करण्यासाठी जो काही निधी आहे ते संपूर्ण तुम्हाला दिला जाणार आहे. त्याच्यामुळे घाबरू नका. तुमच्या गावातले जे काही तलाठी वगैरे असेल त्यांचे पंचनामे वगैरे तुमचे करणं सुरू असेल तर ते तुमचे कागदपत्र द्यायला मात्र विसरू नका.
तर अशा पद्धतीचे एक छोटंसं माहिती अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलवरती येत असते शेतकरी संदर्भातील, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचं महत्वाचं अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती मिळालं जाईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.